लातूर जिल्हाधिकारी बी. पी. पृथ्वीराज व पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी केलेल्या आवाहनाला जिल्ह्यातील जनतेचा चांगलाच प्रतिसाद मिळाला आहे. वाढत्या कोरोनामुळे कोरोनाची साखळी तोडण्यासाठी लातूर जिल्हाधिकारी बी. पी. पृथ्वीराज व पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी 2 दिवस जनता कर्फ्यूचे आदेश नसून आवाहन करण्यात आले होते. त्या आवाहनाला जनतेकडून पूर्ण लातूर शहर व जिल्ह्यात वाढत्या कोरोनाची साखळी तोडण्यासाठी जनतेकडून पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
मुरुड शहरातील सर्व व्यापारी व जनतेला मी नम्र आवाहन करतो की आपल्या लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी आवाहन केलं आहे की जनता कर्फ्यू, त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन 100% मुरुडकरांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज आणि उद्या हे 2 दिवसाचा हा जनता कर्फ्यू लागू झालेला आहे. या जनता कर्फ्यूमध्ये आपापल्या घरातील कुटुंबातील सर्व नागरिकांनी दक्षता घेऊन शक्यतो बाहेर न पडता, जरी पडले बाहेर कुठल्या का खाजगीतले कामानिमित्त तर मास्क लावून आणि सॅनिटायझरचा वापर करून या करोना काळामध्ये आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि आपल्यापासून लोकांनाही काही त्रास होणार नाही याचीसुद्धा काळजी आपण घ्यावी. ही एवढंच मी.